श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ श्रीराम. आत्मज्ञान जीर्ण जर्जर त्याचा करी जीर्णोद्धार. विवेके पावे पैल पार या नाव साधक श्रीराम. समर्थांची साधक लक्षणं श्रवण करतो आहोत. आपण आत्मज्ञानाच्या जीर्ण जर्जरतेचा विचार केला, म्हणजे आत्मज्ञान जीर्ण आहे, जर्जर आहे, याचा अर्थ असा की ते शक्तिहीन नाही आहे. आत्मज्ञान हे शक्तिमान आहे, शक्तिसंपन्न आहे. पण काय झालंय की आमच्या देहभानामुळे आत्मज्ञानाची अवस्था आम्ही अशा प्रकारानं करून ठेवलेली आहे. आणि ही अवस्था अशा प्रकारानं करून ठेवल्यामुळे काय झालं की त्याचा करी जीर्णोद्धार. आता हे आत्मज्ञान जे आहे ते भौतिक विषयांनी, बाह्य विषयांनी, बाह्यांगांनी आणि प्रपंच, संसार आणि अशा प्रकारच्या बंधनांनी काय झालं की आमचा आत्मज्ञानाचा जीर्णोद्धार झालेला नाही. आता जीर्णोद्धार शब्द वास्तविक पाहता आपण एखाद्या नवीन कामाच्या वेळेला वापरतो की काय नाही, इथला आता नवीन तो जीर्णोद्धार करतायत. म्हणजे काय करतायत, जीर्णोद्धार करणं म्हणजे नवीन वास्तू निर्माण करणं असा त्याचा अर्थ नसतो. हे आपण समजावून घ्या. जीर्णोद्धार करणं म्हणजे नवीन वास्तू निर्माण करणं नव्हे, जीर्णोद्धार करणं म्हणजे नवीन बंगला बांधणं नव्हे, जीर्णोद्धार करणं म्हणजे एखादी काहीतरी नवीन मोठा काहीतरी त्या ठिकाणी प्रकल्प उभा करणं असा त्याचा अर्थ नव्हे. तर जीर्णोद्धार याचा अर्थ जे आहे त्याचं उत्तम प्रकारानं संरक्षण आणि जतन करणं. तसं इथे असा अर्थ त्याचा आहे की आत्मज्ञान जे आहे त्या आत्मज्ञानाला देहबुद्धीनं जीर्ण केलंय, जर्जर केलंय, त्याची शक्ती काढून घेतलेली आहे. कारण देहबुद्धीचा प्रभाव खूप मोठा आहे.
इतका प्रभाव मोठा आहे की ती देहबुद्धी मला सकाळी उठल्यापासून तो रात्री झोपेपर्यंत माझ्या पाठीमागे ती देहबुद्धी अशी हात धुवून लागलेली असते. ही देहबुद्धी मला सकाळी उठल्याबरोबर मला उठल्याबरोबर पहिल्यांदा मला चहा मागते, त्याच्यानंतर मला पुन्हा काहीतरी खायला मागते, त्याच्यानंतर पुन्हा मला थोड्या वेळाने मला काहीतरी जेवणाचं मागते, काहीतरी पुन्हा मला एखादी वस्तू मागते. मग शेजाऱ्याने आणलेली बघितली की ती वस्तू मला पाहिजे म्हणून ती देहबुद्धी माझ्या पाठीमागे लागलेली असते. मग मला तो असं म्हणला म्हणून त्याला काहीतरी मी प्रत्युत्तर द्यावं, त्याच्यासाठी देहबुद्धी माझ्या मागे लागलेली असते. म्हणजे ही देहबुद्धी याचा अर्थ की मला नको त्या कामाकडे ही देहबुद्धी वळवत असते. नुसती वळवत नसते, अक्षरशः पळवत असते. प्रपंचामध्ये आपण पळत असतो, धावपळ असते आपली. सकाळी पहा, नोकरीवरती जाणारे सकाळचे पहिली लोकल गाठायची आहे तर किती पहाटे उठून जाऊन त्यांना ती गाडी, बस काय लोकल असेल ती गाठण्याची असेल तर इतकी धावपळ करावी लागते. असं आहे की अशा वस्तूचा जीर्णोद्धार करावा आणि विवेके पावे पहिलं पार. पुन्हा तो मुद्दाम चिंतनासाठी आपण हा विचार घेतला, ही ओवी पुन्हा चिंतनासाठी अशासाठी घेतली की इथे खूप महत्त्वाचे शब्द आपल्याला चिंतनासाठी आवश्यक आहेत, की ते म्हणजे विवेक आणि विवेकानंतर विवेकानं पहिलं पारा पहिलं पार पोहोचणं. कसं असतं की विवेकानं पहिलं पारा पहिलं पार जाण्यासाठी आपल्याला खूप काही गोष्टींचा त्याग करावा लागतो. एक फ्रेंच साधक होता आणि तो साधक इतका शांतपणे आपली साधना करायचा, उपासना करायचा, ध्यानधारणा करायचा, मनापासून सगळं भक्तिमार्ग करायचा. आणि ते करत असताना त्याचं एक बाहेर सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा खूप काम होतं, सगळ्या क्षेत्रामध्ये, अध्यात्म क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये तो काम करत होता. काम करायचं, जो माणूस काम करतो ना त्याला टीका आणि निंदा सहन करावीच लागते, कारण ती चांग त्याच्या चांगल्या कामाची ती पावती असते, त्याच्या चांगल्या कामाची ती ओळख असते थोडक्यात. असं कुणीतरी निंदा टीका करायला लागलं की समजावं अरे वा वा खूप आपलं छान ना, आपलं काम एकदम बरोबर चाललेलं आहे असं नक्की समजावं. त्याच्यावर खूप टीका होत होती, खूप निंदा होत होती, खूप त्याच्यावरती सारखे प्रघार आघात व्हायचे, कारण चांगलं आहे ना, चांगलं काम करतोय, चांगलं काम करतोय म्हटलं की ते आलं आहे, प्रत्येकाला आहे. आणि मग त्याच्याबरोबरच्या एका मित्राने त्याला एकदा विचारलं की म्हणाले, अरे इतकी तुझ्यावरती टीका होते, निंदा होते, तुझे तुझ्याबद्दल काय काय बोललं जातं, काय काय तुझ्यावरती सगळे लोक खोटे नाटे हे सगळे आरोप करतायत, तुला राग नाही का येत? त्या फ्रेंच साधकांनी, मी साधक लक्षणाबद्दल बोलतोय बरं का, त्या फ्रेंच साधकांनी जे सांगितलं ना ते प्रत्येक साधकांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
ते तो फ्रेंच साधक असा म्हणाला की म्हणाला जेव्हा निंदक आणि टीका करणारे माझी टीका करतात, माझ्यावर निंदा करतात, माझ्याबद्दल काहीतरी वाईट बोलतात, तेव्हा म्हणाले मी माझ्या मीला इतका उंचीवर नेऊन ठेवलेलं असतं, इतकं उंचीवर नेऊन ठेवलेलं असतं ना की त्या उंचीपर्यंत माझा निंदक पोहोचू शकत नाही, त्याची कुवत नाही म्हणाले. काय काय भावना आहे, काय विचार आहेत पहा. विवेके पावे पहिलं पार याला म्हणतात. विवेकानं पहिलं तीरावरती पोहोचायचं असेल तर या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला अशा प्रकारानं प्रतिकार करावाच लागेल. विवेकानं पहिलं तीरावरती जायचं असेल तर या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो आणि त्याच्याशिवाय भगवंताच्या कृपेचा अनुभव आपल्याला येऊ शकत नाही. भगवंताची कृपा आणि भगवंताचं अधिष्ठान हे पहिलं तीरावरती आहे. आणि पहिलं तीरावरती जेव्हा आम्ही तेव्हा ते जेव्हा पाहायला जातो, जेव्हा ते बघतो, जेव्हा ते आचरणात आणतो, तेव्हा हा विवेक आम्हाला सतत जागा ठेवावा लागतो. विवेक जर झोपलेला असेल, विवेक जर जागा नसेल, विवेकामध्ये अविवेकाचं जर साम्राज्य असेल तर तो विवेक काहीही कामाला येत नाही. म्हणून विवेकानं पहिलं पा तिलावरती पोहोचायचं आहे याचा अर्थ साधनेचं एक आम्हाला अंतिम ध्येय साध्य करायचं आहे आणि ते अंतिम ध्येय साध्य होण्यासाठी, अंतिम ध्येय साध्य करण्यासाठी आपल्याला या साधक चिंतनाचा विचार करावा लागतो. साधकाला या सगळ्या गोष्टींचा प्रतिकार करावा लागतो, आतमधल्या गोष्टींचा करावा लागतो, बाह्य गोष्टींचाही करावा लागतो. त्यालाच साधक असं म्हणतात आणि ती साधकांची लक्षणं आपण या ठिकाणी इथे श्रवण केलेली आहेत. जय जय रघुवीर समर्थ.